उद्या सोमवारी प्रदोष आला आहे. ज्यावेळेस सोमवारी प्रदोष येतो त्यावेळेस सोमप्रदोष तयार होत असतो. या प्रदोषला सोमप्रदोष म्हणतात आणि सोमप्रदोष हा अत्यंत महत्त्वाचा असतो. या दिवशी महादेवांची आणि पार्वतीची, माता पार्वतीची पूजा केली जाते. या दिवशी प्रदोष हा महादेवांना समर्पित आहे आणि या दिवशी आपण आपल्या इच्छापूर्तीसाठी जर का काही उपाय केले तर हे शंभर टक्के आपल्याला फळ देत असतात आणि म्हणूनच आपल्याला सोम प्रदोषच्या दिवशी महादेवांची पूजा करायची आहेच. त्याचबरोबर आपल्याला सकाळी या ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. तुमची कुठलीही अडचण असो, समस्या असो, तुमची स्वतःची अडचण असू द्या, पतीची असू द्या, घराची असू द्या, मुलांची असू द्या, मग शिक्षणाची असू द्या, नोकरीची असू द्या, कर्जाची असू द्या, पैशाची असू द्या, कोणत्याही अडचणीसाठी, कोणत्याही समस्येसाठी तुम्ही तुमची इच्छा व्यक्त करून हा दिवा तुम्हाला ह्या एका ठिकाणी प्रज्वलित करायचा आहे. उद्या सोमवार आहे, सोमप्रदोष देखील आलेला आहे. या दिवशी सर्वात अगोदर आपल्याला आपल्या देवघरात असलेल्या महादेवांच्या शिवलिंगाची पंचोपचारे पूजा करायची आहे. शिवलिंगावर तुम्ही अभिषेक करू शकतात, पंचामृताने अभिषेक करू शकतात, त्याचप्रमाणे तुम्ही रुद्र अभिषेक देखील करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही अभिषेक करताना तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा जप करू शकतात. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय ह्या साध्या सोप्या मंत्राचा तुम्ही जप करू शकतात. कारण या दिवशी महादेवांची तुम्ही जेवढी सेवा कराल, पूजा कराल, तेवढं अधिक पटीने आपल्याला त्याचं फळ मिळत असतं. बघा, सकाळी आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्या आणि त्यानंतर तुम्हाला एक दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. दिवा कसा लावायचा, कुठे लावायचा याच विषयीची माहिती आपण संपूर्ण बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. चॅनेलवर जर का तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदाच माझी व्हिडिओ बघत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, इतरांना देखील व्हिडिओ शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. तर पहा, आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. आपण आंघोळ केल्यानंतर घर दार स्वच्छ करून घ्यायचं, हळदीचं लेपन शक्य झाल्यास तुम्ही उंबरठ्यावर करून घ्यायचं आहे, देवपूजा करून घ्यायची. त्यानंतर तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. यासाठी तुम्हाला कणकेमध्ये थोडीशी हळद मिक्स करायची आणि याचा तुम्हाला पंचमुखी दिवा तयार करायचा आहे. यामध्ये तुम्हाला पाच वाती घालायच्या आहे आणि शक्य झाल्यास तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. जर का तूप नसेलच त्यांनी तेल घातलं तरी चालेल. त्याचबरोबर तुम्हाला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं कच्चं दूध टाकायचं आणि काळे तीळ तुम्हाला टाकायचे आहे. हा जो आपण दिवा लावणार आहोत किंवा उपाय बघत आहोत, हा उपाय आपल्याला महादेवांच्या मंदिरात जाऊन करायचा आहे. कारण हा उपाय जर का तुम्ही महादेवांच्या मंदिरात जाऊन केला तर तो अत्यंत फलदायी ठरत असतो. त्यासाठी तुम्हाला एका तांब्यात कच्चं दूध आणि थोडेसे तीळ पाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला घेऊन महादेवांच्या मंदिरात जायचं आहे.
मंदिरात गेल्यावर आपल्याला सर्वात अगोदर दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता तुम्ही दिव्याखाली थोडेसे तांदूळ ठेवा, त्यावर दिवा ठेवा आणि हा दिवा तुम्ही मंदिरात प्रज्वलित करा. त्यानंतर तुम्ही जे पाणी नेलेलं आहे हे पाणी तुम्हाला शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. हे करत असताना तुम्ही श्री शिवाय नमस्तुभ्यम, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय मंत्राचा जप करायचा आहे आणि तुमची इच्छा तुम्हाला तिथे महादेवांना सांगायची आहे. बघा, जल अर्पण अर्पण करून झाल्यावर, दिवा प्रज्वलित करून झाल्यावर तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. शिवलिंगावर तुम्हाला बेलाचं पान, धोत्र्याचं फळ, दुसरं धोत्र्याची फुलं तुम्हाला अर्पण करायची आहे. थोडेसे अक्षदा घेऊन जा, थोड्याशा साखर साखरेचा नैवेद्य तुम्ही घेऊन जा आणि ह्या सर्व वस्तू महादेवांना अर्पण करायच्या आहे. यानंतर तुम्हाला तिथे बसून एकशे आठ वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. पहा, एकशे आठ वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. तुम्हाला ह्या उपायाबरोबर तुम्हाला ही छोटीशी सेवा देखील करायची आहे आणि तुमची जी पण काही इच्छा असेल, जी पण समस्या असेल ती समस्या तुम्हाला तिथं बोलायची आहे. त्यानंतर तुम्हाला घरी निघून यायचं आहे. आता ज्यांना मंदिरात जाणं शक्य नसेल त्यांनी हा उपाय देवघरात असलेल्या शिवलिंगासमोर दिवा प्रज्वलित करून करायचा आहे आणि सेवा देखील घरी करायची आहे. ज्यांना हा उपाय सकाळी करणं शक्य नसेल त्यांनी संध्याकाळी जो प्रदोष काळ असतो त्यावेळेत हा उपाय केला तरी चालेल. पहा, प्रदोष काळ हा महादेवांच्या पूजेसाठी अतिशय महत्त्वाचा असतो. त्यामुळे ज्यांना सकाळी दिवा लावणं शक्य नाही, सकाळी हा उपाय करणं शक्य नाही, त्यांनी संध्याकाळी प्रदोष काळामध्ये हा उपाय करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला महादेवांच्या ज्या पण काही सेवा करायच्या असतील, तुम्हाला रुद्र अभिषेक करायचा असेल, तुम्ही तो अवश्य या दिवशी करू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. धन्यवाद. shree Swami Samarth.